मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे युवा सेना व युवती सेनेतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 8मधील आनंदवल्ली येथील नाशिक मनपा शाळा क्रमांक 18मधील शिक्षिकांचा सत्कार. युवा सेना आणि युवती सेनेतर्फे आनंदवल्ली येथील शाळा क्रमांक 18मधील शिक्षिकांचा सत्कार करण्यात आला. युवती सेना उपनेत्या सौ शीतल देवरुखकर यांच्या संकल्पनेतून युवती सेना नाशिक जिल्हा प्रमुख सौ शिल्पा चव्हाण यांच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन नाशिक जिल्हा समन्वयक तथा माजी नगरसेविका नयना गांगुर्डे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गंगापूर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, उपमहानगर प्रमुख विलास आहेर, किरण निगळ, भरत गांगुर्डे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी इनर व्हील क्लबच्या सरोज दशपुते यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका अनिता शिंदे यांचे सहकार्य लाभले. यावेळी युवती सेना पदाधिकारी शिवानी पांडे, ज्योती कुलकर्णी, जयश्री वडगर, पूजा पाटील, भारती अर्जुन, पायल चित्ते, किरण शिरसाट आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.